नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मनापासून स्वागत तुमचं. बघा, आज आपण अशा कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कंपन्याबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले, पण आज आपण असं थोडासा वेगळा पॉईंट जर बघितला तर आपल्याला ज्या कंपन्यावर कर्ज नाही आहे आणि ज्या कंपन्या डेट फ्री कंपन्या आहेत, कर्जमुक्त कंपन्या आहेत, की ज्या कंपनीवर एकही रुपयाचं कर्ज नाही आहे किंवा एकही रुपया लोन देण्याची आवश्यकता त्या कंपनीला नाही, म्हणजे पूर्ण प्रॉफिट हे त्यांच्या खिशामध्ये बसणार आहे, अशा कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, कुठल्याही कंपनीवर कुठल्याही याच्यावर जर कर्ज नसेल तर त्या कंपनीला प्रॉफिटमध्ये ग्रोथ येण्याची फार कमी दिवसामध्ये फार जास्त शक्यता असते आणि आपल्याला अशा कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे गरजेचं आहे. का तर जेवढं कंपनी मार्जिन करेल, जेवढं कंपनी प्रॉफिट करेल, तेवढं कंपनीला प्रॉफिट मिळेल. कारण की कर्ज जर कुठल्या कंपनीवर नसेल तर त्या प्रॉफिटमध्ये ग्रोथ चांगली भयानक ग्रोथ येण्याची शक्यता असते. आणि कुठलीही चांगली कंपनी जी असेल ना तीच कर्जमुक्त कंपनी असते. बघा, ज्या कंपनीचं कामकाज चांगलं आहे, ज्या कंपनीचं बेनिफिट चांगलं आहे, ज्या कंपनीचं प्रॉफिटमध्ये चांगली भयानक ग्रोथ आहे, अशीच कंपनी कर्जमुक्त असते. का तर ती प्रॉफिटेबल कंपनी मानली जाते. जर ती कंपनी जर प्रॉफिटेबल असेल, ती कंपनी जर चांगली असेल तरच त्या कंपनीवर सिच्युएशन अशी आलेली आहे की त्या कंपनीला एक रुपयाचंही लोन घेण्याची आवश्यकता नाही पडत. त्याचं कारणच असं असू शकते की ती कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते, कंपनी नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीने जनरेट करते आणि त्या कंपनीवर एक्स्ट्रा खर्च करण्याची काही त्या कंपनीला आवश्यकता नाही, म्हणून त्यांच्याकडे काही लोन घेण्याची काही आवश्यकता नाही. त्यांच्या प्रॉफिटमध्ये एवढी ग्रोथ आहे की त्यांच्याकडे ऑलरेडी रिझर्व्ह चांगल्या पद्धतीने पडून आहेत आणि ज्या कंपनीमध्ये रिझर्व्ह पडून आहेत आणि ज्या कंपनीवर कर्ज नाहीत, मित्रांनो अशा फार कमी कंपन्या असतात आपणाला आणि बऱ्याच असतात पण आपल्या नजरेसमोर नसतात. पण त्या कंपन्या आपल्या नजरेसमोर कशा आणायच्या आणि आपल्या त्या सम सतत अशा कर्जमुक्त कंपन्या आपल्या सतत नजरेसमोर कशा ठेवायच्या हे आपण जर वॉच केल्याच्या नंतर आपण लक्षात ठेवू शकतो की आपल्याही लक्षात असलं पाहिजे की आपल्याही पोर्टफोलिओमध्ये कर्जमुक्त कंपन्याचा एक काहीतरी हिस्सा, काहीतरी भाग आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं आवश्यक आहे. बरोबर आहे. आपल्याकडे जर दहा स्टॉक असतील तर आपल्याकडे कमीत कमी तीन चार स्टॉक तरी असे असणं गरजेचे आहेत की ते कर्जमुक्त आहेत. आपल्याकडे पन्नास स्टॉक जर असतील तर आपल्याकडे मिनिमम दहा ते पंधरा कंपन्या तरी अशा पाहिजेत की कर्जमुक्त कंपन्या पाहिजेत. काही ना काही पण प्रमाणात आपल्या पोर्टफोलिओमध्ये कर्जमुक्त कंपन्या असणं आवश्यक आहे, कारण की आपल्या त्याच्यावर वॉच असलं पाहिजे, आपणालाही आपणालाही समजलं पाहिजे, आपणालाही कळालं पाहिजे की माझ्याही पोर्टफोलिओमध्ये अशा काही कंपन्या आहेत त्याच्यावर डेट फ्री कंपनी की माझ्या क अशा पोर्टफोलिओमध्ये कंपन्या आहेत की त्याच्यावर एकही रुपयाचं कर्ज नाही, म्हणजे मी पूर्ण त्याच्यावर स्वाधीन आहे की मी मी पूर्ण त्याच्यावर भरोसा आहे माझा की या कंपनीवर जर कर्ज एकही रुपया नसेल तर शंभर टक्के ही कंपनी प्रॉफिटेबल कंपनी आणि चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना इथून दिसेल आपणाला. कारण की जेवढं प्रॉफिट कंपनी बनवेल तेवढंही ते प्रॉफिट आपणाला त्या प्रॉफिटचा बेनिफिट भेटणार आहे, त्या आपणाला प्रॉफिटचा फायदा भेटणार आहे. कारण की एकही रुपयाचं लोन देणं बाहेर नाही, म्हणजे तेवढा त्याचा नंबरमध्ये चांगल्या पद्धतीने जर इन्क्रीज जर करत असेल कंपनी, बरोबर आहे, तर तेवढं प्रॉफिट हे आपल्याला मिळण्याची शक्यता आहे आणि कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न आपल्याला मिळू शकतो चांगल्या चांगल्या कंपन्यामधून, ज्या कंपनीवर कर्ज नाही आहे. अशा कंपन्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. बघितलं स्टॉकचा जर विचार केला तर ग्लोबल एज्युकेशन लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात आपण. बघा, एक दोनशे एकोणतीस रुपयाला आपल्याला एक स्टॉकची किंमत पडते आणि एका दिवसामध्ये जर बघितलं तर एक आपल्याला अडीच पर्सेंटपर्यंत हा स्टॉक फ्लॅट दिसतो एकदम. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला तेरा पर्सेंटपर्यंत हा निगेटिव्हमध्ये दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर कंपनी आपल्याला वीस पर्सेंटनं ही कंपनी प्लसमध्ये दिसते. आणि मॅक्सचा जर विचार करूयात, मार्केटला कंपनी लिस्ट झाली कधी? डिसेंबर दोन हजार वीस, वीस सोडून द्या, एकवीस पूर्ण, बावीस आणि तेवीस कंपनीला दोन वर्ष झालेले आहेत आणि दोन वर्षामध्ये कंपनीनं जवळपास साडे सहाशे पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे. म्हणजे खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि कर्जमुक्त कंपनी असल्यामुळे आपल्याला इथूनही चांगल्या पद्धतीनं या कंपनीमध्ये स्कोप येण्याची शक्यता आहे, भयानक तेजी येण्याची आणखीन सुद्धा शक्यता आहे. कारण की दोन वर्षामध्ये जर कंपनीने साडेसहाशे पर्सेंट जर मिळवून दिलं असेल तर कंपनी आणखीन कितीतरी प्रॉफिटेबल असू शकते. कंपनी आणखीन कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ येण्याची शक्यता आहे. तर कंपनीवर नजर असणं हे एक आपल्यासाठी गरजेचं आहे. बघू शकतो आपण एक थोडीशी हलकीशी आपण नजर टाकूया. मार्केट कॅप जर बघितलं तर खूप कमी आहे कंपनीचं मार्केट कॅप, फक्त आपल्याला चारशे एकाहत्तर मार्केट कॅप दिसते. पी जर बघितलं तर फक्त आपल्याला पी तेराचा दिसतो. बघा, छोटी कंपनी पण चांगली आहे. एक आर ओ सी बघितलं चोपन्न पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर आपल्याला चाळीस पर्सेंटपर्यंत दिसते. महत्त्वाचा पॉईंट जर आपला बघायचा तर आपल्याला महत्त्वाचा काय बघायचा पॉईंट, बॅलन्स शीट बघायचं आहे कंपनीवर कशा पद्धतीचं कर्ज आहे. या कंपनीवर कर्ज बघितलं तर इथं बघू शकतो झिरो कर्ज आहे. फक्त इथं सुरुवातीला एक करोड तीन करोड घेतलं होतं, तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीकडे झिरो कर्ज आहे. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर अडुसष्ट करोड यांच्याकडे आपल्याला रिझर्व्ह सुद्धा दिसतो. म्हणजे कंपनी एकदम प्रॉफिटेबल आहे. कंपनी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्या योग्य हा ही कंपनी वाटते. तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो याच्यासाठी. आणि आपल्याला एक एक चांगल्या रेंजमध्ये हा स्टॉक मिळताना दिसतो. बरेच दिवसापासून एका फ्लॅटमध्ये दिसतो कंपनी आणि एक कमी दिवसामध्ये या कंपनीला जास्त रिटर्न आपल्याला मिळवून द्यायला दिसतो. बघू शकतो आपण जर कमी दिवसात जर विचार केला तर एकवीस ते तेवीस म्हणजे या कंपनीला दोनच वर्षामध्ये जवळपास आपल्याला एक तेराशे चौदाशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला. म्हणजे खूपच भयानक या कंपनीला आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. तर ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, नसेल तर एंट्री घेणं या स्टॉकमध्ये आपल्याला योग्य वाटू शकते, कारण की स्टॉकचा पी पण चांगला आहे आणि फंडामेंटल सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट आहेत. नेक्स्ट स्टॉक बघा, पर ड्रग अँड केमिकल लिमिटेड. आणि स्टॉकची जर प्राईस बघितली आपण तर जवळपास आपल्याला दोनशे पाच इतकी स्टॉकची प्राईस दिसते. बघा, एका दिवसामध्ये जर बघितलं तर एक पर्सेंटपर्यंत आपल्याला डाऊन जाताना दिसतो स्टॉक.
एका महिन्याचं जर रिटर्न जर बघितलं तर आपल्याला साडेपाच पर्सेंटपर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर बारा पर्सेंटपर्यंत रिटर्न दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीस, एकवीस बावीस तेवीस, तीन वर्षे कंप्लीट झालेत कंपनीला. एक वेळ अशी होती की खूप भयानक झेप घेतली होती कंपनीनं आणि आता आपल्याला ही कंपनी डिस्काउंटला मिळते मित्रांनो. बघा, डिस्काउंटला सत्तावीस पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिस्काउंटला मिळते. आता बऱ्याच दिवसापासून एका रेंजमध्ये कन्सिस्टंटली हा स्टॉक आहे, बरोबर आहे. आता एका रेंजमध्ये असल्यामुळे केमिकलचा स्टॉक आहे, एका रेंजमध्ये असल्यामुळे आपणाला काय की कुणाला तरी असं वाटू शकते की इथल्या एका रेंजमध्ये स्टॉक, तर मग या रेंजमध्ये स्टॉक असण्याची या स्टॉकमध्ये गती आत्तापर्यंत का नाही आली? कारण की मार्केटला लिस्ट होऊन कंपनीला जवळपास दोन तीन दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. एकवीस पूर्ण गेला, बावीस तेवीस, म्हणजे कंपनीला तीन वर्ष झालेत. आणखीन कंपनीची ग्रोथ चांगल्या पद्धतीने का परफॉर्मन्स करताना दिसत नाही? तर बघू शकतो आपण इथं जर एक नॉर्मली जर बघितलं तर तिथून जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. आता आता एक रेंज चांगल्या पद्धतीने कंपनीनं आपल्याला मिळवून दिलेली दिसते. चार्ट थोडासा खाली वाटतो तर त्यासाठी या कंपनीचं कर्ज तर बघूत आपण, पण थोडंसं हलकंसं आपण एकदा फास्टमध्ये आपण या कंपनीचं फंडामेंटल सुद्धा चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्या लक्षात येतं नेमकं की कंपनी खरोखर कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. कारण की चार्टमध्ये जास्ती आपल्याला ग्रोथ नाही, पण एक प्रॉफिटेबल कंपनी एक हलकीशी आपण नजर टाकूयात. मार्केट कॅप जर बघितलं तर दोनशे बावन्न करोड, स्टॉकचा पी जर बघितलं तर फक्त सतराचा स्टॉकचा पी, बरोबर आहे. येतं का लक्षात? इथली छोटी कंपनी असल्याच्या नंतर आपल्याला एका रेंजमध्ये कंपनी आताही मिळताना दिसते. आर ओ सी बघितला तर जवळपास आपल्याला तेवीस पर्सेंटपर्यंत दिसतो. आर ओ ई बघितला तर जवळपास सत्तावीस पर्सेंटपर्यंत दिसतो. कंपनीचा सेलमध्ये ग्रोथ जर बघितली तर सत्तावीस करोड, त्याच्यानंतर तेहतीस करोड, तेहतीस, एकोणपन्नास, बेचाळीस, छेचाळीस, छप्पन, एकसष्ट, पंच्याहत्तर, सहासष्ट, सत्त्याण्णव. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर एक करोड, एक करोड, दोन करोड, तीन, पाच, नऊ, अकरा आणि चौदा. बॅ बॅलन्स शीटवर जर मेन नजर टाकली तर आपण बॅलन्स शीट बघू शकतो. इथं कंपनीवरचं कर्ज म्हणलं तर एकदम झिरो कर्ज आहे. बघा, डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी, अशा कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. सहासष्ट करोड कंपनीकडे जर बघितलं तर रिझर्व आपल्याला सहासष्ट करोड दिसतोय. आपण इन्व्हेस्टर पण बघू शकतो या कंपनीमध्ये, इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीने जवळपास चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट आणि पब्लिककडे जर विचार केला तर आपल्याला पंचवीस पर्सेंटपर्यंत पब्लिक होल्डिंगसुद्धा या कंपनीमध्ये दिसून येताना दिसते. तर हे लक्षात येणं गरजेचं आहे. आपल्याला चांगला स्टॉक आहे आणि एकदम रेंजमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे असं म्हणता येणार नाही की बऱ्याच दिवसापासून या कंपनीमध्ये चांगले पद्धतीने ग्रोथ नाही आली, आणखीन ग्रोथ आली नाही. ज्या दिवशी या कंपनीमध्ये चांगली ग्रोथ येईल त्या दिवशी या लेवलला आपल्याला हा स्टॉक मिळणं एक या स्टॉक या या लेवलला मिळणं मुश्किल आहे. का तर एक केमिकलचा स्टॉक आहे आणि तुम्हाला मी वारंवार सांगितलेलं आहे की केमिकल सेक्टर सध्या तरी डाऊन जाताना दिसते. ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल त्या दिवशी आपल्याला या स्टॉकवर विश्वास येईल आणि त्या त्या दिवशी आपण जर या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करूयात तर आपल्याला हा स्टॉक ही लेवल नाही मिळणार, कारण की कर्जमुक्त कंपनी, कर्जमुक्त कंपनीवर नजर ठेवणं गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंट थोड्याफार प्रमाणामध्ये करणं गरजेची वाटते. नेक्स्ट स्टॉक जर बघितला तर आपल्याला लक्षात येते राघव प्रोडक्टिव्हिटी इन्व्हॅलन्स लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूया. स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितली तर एक जवळपास आपल्याला पाचशे पंच्याण्णव इतकी स्टॉकची एका प्राईस दिसते.
एका दिवसामध्ये जर स्टॉक जर डाऊन जाण्याचे जर दिसत असेल तर जवळपास एक पॉईंट चौऱ्याऐंशी पर्सेंट इतका आपल्याला डाऊन जाताना दिसतो. एका महिन्यामध्ये जर ओव्हर रिटर्न जर बघितला तर जवळपास आपल्याला आठ ते नऊ पर्सेंटपर्यंत कंपनी डाऊन जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला वीस पर्सेंटपर्यंत कंपनी प्लसमध्ये जाताना दिसते. मॅक्स जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? जवळपास तेरा एप्रिल दोन हजार सोळा, म्हणजे सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, कंपनीला जवळपास सहा ते सात वर्ष कंप्लीट झाली. सात वर्षामध्ये मित्रांनो कंपनीला जवळपास चार हजार पर्सेंट इतका आपल्याला प्रॉफिट मिळवून दिलेला दिसतो. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीने जवळपास चार लाखहूनही जास्त आपली कॅपिटल बनवून दिलेली दिसते. म्हणजे एक ओव्हरऑल जर विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. या स्टॉकवर जर बघितले, नजर टाकली तर आपण तेही बघू शकतो कंपनीवर कर्ज कशा पद्धतीने आपल्याला दिसून येते. कर्जाचा जर विचार केला तर एकदम झिरो कर्ज म्हणलं तरी चालते, एकदम डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी आपल्याला दिसून येते. या कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकलं तर आपल्याला नजरेसमोर ते बघू शकतो. इथं बॅलन्स शीट कर्ज कंपनीवर जर बघितलं तर एकदम झिरो कर्ज आहे, म्हणजे एकदम प्रॉफिटेबल कंपनी. कंपनीचं प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीने जनरेट होताना दिसते. आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवर हलकीशी नजर टाकूयात. बासष्ट करोड त्रेसष्ट करोड शेअर होल्डिंग पॅटर्न आहे. सदतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. एक वेळेस आपण थोडीशी नजर टाकूयात सेलवर, कंपनीच्या कंपनी सेल कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बावीस करोड, अडतीस करोड, शेहेचाळीस करोड, बेचाळीस करोड, सदुसष्ट, छप्पन, सदुसष्ट, पासष्ट, एकशे एक, एकशे अडतीस, एकशे बावीस. थोडीशी नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो एक करोड, एक करोड, सहा, आठ, नऊ, नऊ, एकोणीस, सव्वीस आणि सव्वीस, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी जनरेट करताना आपल्या नंबरमध्ये दिसते. आणि एक चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपल्याला लॉंग टर्मसाठी हा स्टॉक चालू शकतो. बघा, एक थोड्या दिवसामध्ये या कंपनीनं भयानक तेजी मिळवून दिलेली दिसते आणि एक चांगल्या पद्धतीनं आपला रिटर्न ऑलरेडी मिळवून दिलेला दिसतो. आणि असं म्हणता येणार नाही की कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स इथून सुद्धा करेल की नाही करेल. तर बघू शकतो बऱ्याच दिवसामध्ये एका रेंजमध्ये स्टॉक होता, त्याच्यानंतर थोडासा वाढला, त्यानंतर परत हा स्टॉक थोडासा गिरावट येते, परत वाढतो, परत गिरावट येते, परत वाढतो आणि आता परत आपल्याला हा स्टॉक सध्या आता आपल्याला डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसतो. जवळपास आपल्याला या स्टॉकचं जर डिस्काउंट बघितलं, ज्यांची कोणाची एंट्री करण्याची इच्छा असेल तर जवळपास आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत हा स्टॉक डाऊन सुद्धा दिसतो. म्हणजे एंट्री करण्यायोग्य हा स्टॉक आपल्याला आत्ताही इथं पडू शकतो. स्टॉकचाही पी कमी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक कर्जमुक्त कंपनी, म्हणजे प्रॉफिट जेवढं मिळेल कंपनीला आणखीन तेवढे ही कंपनी परफॉर्मन्स करताना इथून पुढे सुद्धा आपल्याला दिसेल. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं आपण तर केसॉल इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. अकराशे पंच्याहत्तर स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका दिवसामध्ये ओव्हर रिटर्न जर बघितला तर दीड पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर चार पर्सेंट मायनस, सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर बारा पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून द्यायला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस म्हणजे पूर्ण बावीस आणि तेवीस दोन वर्षामध्ये कंपनीनं जवळपास आपणाला एकशे अठ्ठ्याहत्तर पर्सेंट इतका रिटर्न मिळून द्यायला दिसतो. आणि खूप तेजीमध्ये स्टॉक आहे, भयानक तेजी येऊ शकते या कंपनीमध्ये. फक्त आपली कॅपिटल थोडी कमी असावी, कारण की छोटी कंपनी, एक स्मॉल कॅप कंपनी थोडी हाय रिस्क आहे, पण रिटर्न पण हाय मिळवण्याची इथून शक्यता आहे भरपूर. एक रेंजमध्ये स्टॉक आत्तापर्यंत कधीच स्टॉकमध्ये गिरावट झालेली नाही आणि होणारही सुद्धा नाही असं तरी वाटतंय. फक्त त्यासाठी आपली कॅपिटल थोडी कमी असावी, कारण की चांगला स्टॉक आहे आणि परफॉर्मन्ससुद्धा चांगल्या पद्धतीनं करताना दिसते. बघा, एक रेंज आहे स्टॉकची, कधीच या स्टॉकमध्ये आणखीन आतापर्यंत गिरावट झालेली नाही. थोडीशी गिरावट होती ते त्याचंही एक कारण होतं या कंपनीचं. वीस पर्सेंट फक्त या कंपनीमध्ये आपल्याला गिरावट दिसून आली होती आणि त्यावेळेस फक्त जिथं त्यावेळेस जर इथं पुन्हा ॲव्हरेज केला असेल तर आणखीन त्या कंपनीमध्ये आपल्याला परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं मिळून देतं. एक रेंजमध्ये स्टॉक आहे, एका रेंजमध्ये या कंपनीचं आपल्याला सीट दिसते, कारण की चार्टमध्येच नजर टाकली तर आपण बघू शकतो की चार्टमध्ये जर भयानक या कंपनीची आपल्याला तेजी दिसते. एक हलकीशी नजर टाकूयात. नेट प्रॉफिट जर बघितलं का मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅप बघितलं तर चौदाशे करोड मार्केट कॅप दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला चौवेचाळीसचा दिसतो. मी हलकीशी नजर का म्हणतोय की आर ओ सी कंपनीचं जर बघितलं ना तर आर ओ सी बघितलं तर एकशे एकाहत्तर पर्सेंट म्हणजे खूप चांगली कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. आर ओ ई बघितलं तर एकशे अठ्ठावीस पर्सेंट. या या गोष्टीमुळे मी तुम्हाला ह्या दोन गोष्टीमुळे तुम्हाला फंडामेंटल दाखवलं. आणि फंडामेंटल दाखवताना असताना डिव्हिडंडसुद्धा ही कंपनी किती चांगल्या पद्धतीने देते बघा, एक पॉईंट नव्याण्णव पर्सेंट म्हणजे दोन पर्सेंटपर्यंत इतका आपल्याला डिव्हिडंड देते. कंपनी जर बघितलं तर फक्त चौदाशे करोड इथली छोटी कंपनी आणि इथली प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला दिसून येते. म्हणजे विचार जर केला तर फेस व्हॅल्यू पण या कंपनीचा दहाचा दिसतो. विचार जर केला तर खूप छोटी कंपनी आणि इथल्या छोट्या कंपनीमध्ये इथलं प्रॉफिटेबल कशामुळे इतकं येण्याची शक्यता बघू शकतो. किती एकदम झिरोमधून कंपनी स्टार्ट झालेली. झिरो सेल होता पहिला कधी तर मार्च दोन हजार पंधरामध्ये, सोळामध्ये दोन करोड, दोन करोड, तीन, पाच करोड, त्याच्यानंतर आठ करोड, चोवीस करोड, पंचेचाळीस करोड, सत्याहत्तर करोड आणि एक शंभर करोडपर्यंत. म्हणजे किती प्रॉफिटमध्ये कंपनी एकदम भयानक प्रॉफिटमध्ये कंपनी जाताना आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर झिरो झिरो सुरुवातीला एक करोडहून डायरेक्ट आठ करोड, आठ करोडहून पंधरा करोड, पंधराहून पंचवीस, पंचवीसहून बत्तीस, कितीतरी भयानक आणि कितीतरी तेजीमध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. महत्त्वाचा पॉईंट काय आपला, कंपनी कर्जमुक्त बघू शकतो आपण. इथं बॅलन्स शीटवर नजर टाकली तर कंपनी एकदम आपल्याला डेट फ्री कंपनी दिसते, एकदम कर्जमुक्त कंपनी दिसते. एक रुपयाचंही या कंपनीवर कर्ज नाही आहे. रिझर्वचा जर विचार केला तर कंपनी रिझर्व आपला हळूहळू थोडा वाढवत चाललेली आहे. सुरुवातीला चार करोड होता, त्याच्यानंतर एक अकरा करोडपर्यंत इतका आपला रिझर्व वाढवताना दिसते कंपनीनं. आणि आता जर बघितलं तर जवळपास आपल्याला सतरा पर्सेंटपर्यंत सॉरी सतरा करोडपर्यंत आपल्याला हे कर्ज नेऊन ठेवलेले या कंपनीनं दिसते. एक हलकीशी आपण नजर टाकूयात इन्व्हेस्टरवर. बघू शकतो अठ्ठावन्न करोड या सॉरी अठ्ठावन्न पॉईंट चौऱ्याण्णव पर्सेंट इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते आपल्याला.
फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंटपर्यंत डोमेस्टिक इन्व्हेस्टरचे अवेलेबल याच्यामध्ये नाही आहेत. सुरुवातीला होते झिरो पॉईंट झिरो सेवन पर्सेंटपर्यंत, त्याच्यानंतर या कंपनीमधून आपल्याला डिफाईज हे एक्झिट होताना दिसतात. पण बाकी जर विचार केला तर चांगल्या पद्धतीने एकोणचाळीस पर्सेंट ही आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. तर एक लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. थोडीशी कॅपिटल असू द्या, कारण की छोटी कंपनी ही कंपनी एकतर हाय रिटर्न पण देऊ शकते आणि हाय आपल्याला लॉस पण सुद्धा करू शकते. ह्या दोन्ही गोष्टी आपल्या नजरेसमोर ठेवून आपली कॅपिटल आपण इन्व्हेस्टमेंट करायची, जेणेकरता आपल्यावर जास्त काही प्रेशर येणार नाही. या गोष्टीचा आपण सतत नेहमी विचार केला पाहिजे. छोट्या कंपनीमध्ये खूप रिस्क पण असते आणि खूप रिवॉर्ड पण मिळण्याची शक्यता असते. जर रि रिवॉर्ड मिळण्याची जर आपल्याला अपेक्षा असते तर ते रिस्क पण घेण्याची आपल्याकडे क्षमता असणं गरजेचं आहे. तेवढा पण आपल्याला वेट करता येणं गरजेचं आहे. कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला रिस्क घेणं आणि त्याचा रि रिवॉर्डचा जर आपण विचार करूया तर आपल्याला रिस्क पण ती तेवढीच कळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला त्या गोष्टीवर आपला भरोसा असतो की आपण त्या कंपनीवर आपला भरोसा, त्या कंपनीवर आपला विश्वास, त्या कंप त्या बिझनेसवर जर आपला विश्वास असला तर आपण लक्षात आणू शकतो की खरोखर ही कंपनी आता इथून पुढे पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल, चांगली ग्रोथ करेल आणि आपलं पर्सेंटेजमध्ये चांगली भयानक आपल्याला तेजी येऊ शकते. अशाच कंपनीवर आपण प्रॉफिटेबल राहिलं पाहिजे. अशाच कंपनीसोबत आपण लॉंग टर्मसाठी टिकून राहणं गरजेचं आहे. बघा, नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर सिरका पेंट इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल बघूयात. स्टॉकची प्राईस आपल्याला तीनशे चार रुपये इतकी दिसते. एका दिवसामध्ये झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी पर्सेंट डाऊन जाताना सुद्धा दिसतो. एका महिन्यामध्ये जर विचार केला तर जवळपास वीस पर्सेंटपर्यंत डाऊन जाताना दिसतो. सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर जवळपास तेवीस पर्सेंटपर्यंत इतका डाऊन जाताना दिसतो. मॅक्सचा जर विचार करूया तर चारशे शहाण्णव पर्सेंट इतकं पर्सेंटमध्ये आपल्याला मिळून दिलेलं दिसते. मार्केटला कंपनी लिस्ट झालेली कधी? एक जानेवारी दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, म्हणजे कंपनीला पूर्ण पाच वर्ष कंप्लीट झाले. पाच वर्षामध्ये कंपनीनं पाचशे पर्सेंटच्या आसपास आपल्याला रिटर्न मिळून दिले. म्हणजे विचार जर केला तर वार्षिक जर बघितलं, सी ए जी आर जर बघितलं तर वार्षिक एक हंड्रेड पर्सेंट इतका ही कंपनी रिटर्न मिळवून देताना दिसते आपल्याला. हंड्रेड पर्सेंटपर्यंत रिटर्न या कंपनीचा आपल्याला दिसतो आणि चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्ससुद्धा करताना दिसते. बघू शकतो, एक पेंटमध्ये कंपनी काम करते. एक चांगला या कंपनीला एक चांगला ग्रोथ आहे आणि नवीन कंपनी असल्यामुळे या कंपनीवर बऱ्याच लोकांचं लक्ष आहे. या कंपनीवर बऱ्याच लोक वॉचसुद्धा करताना दिसतात, कारण की जे मोठ्या कंपन्या झालेल्या आहेत त्या ऑलरेडी मोठमोठ्या लार्ज कॅप कंपन्या झालेल्या आहेत आणि नवीन इन्व्हेस्टर लोकांसाठी ह्या छोट्या कंपन्या अतिउत्तम राहू शकतात. पेंटमध्ये कंपनी काम करताना दिसते. इथे इन्व्हेस्टमेंट करण्याची या छोट्या छोट्या कंपन्यामध्ये आपल्याला गरज वाटते. बघा, या कंपनीचं जर आपण एक हलकीसं जर शेअर आपण प्रमोटर याच्या फंडामेंटलवर जर नजर टाकली तर थोडीशी आपल्याला कळू शकते की कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बघू शकतो, मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त सोळाशे करोड या कंपनीवर आपल्याला मार्केट मार्केट कॅप सोळाशे करोड इतकं मार्केट कॅप या कंपनीचं दिसते, म्हणजे खूप छोटी कंपनी दिसते. चौतीसचा आपल्याला पी दिसतो. Dividend zero point five zero point पन्नास पर्सेंट इतकं आपल्याला डिव्हिडंडसुद्धा जाताना दिसते. आर ओ ई सी पंचवीस पर्सेंट, आर ओ ई अठरा पर्सेंटपर्यंत दिसतो. फेस व्हॅल्यू पण आपल्याला कंपनीचा दहाचा दिसतो. थोडीशी हलकीशी नजर टाकूया त्या कंपनीच्या सेलवर. बघू शकतो आपण सेलमध्ये जर बघितलं तर नऊ करोड, पासष्ट करोड, एकाहत्तर करोड, त्रेचाळीस त्रेचाळीस करोड, एकोणनव्वद करोड, एकशे एक सोळा, एकशे चौतीस, एकशे एक्केचाळीस, एकशे शहाण्णव, दोनशे चौसष्ट, दोनशे सत्त्याण्णव. थोडीशी जर हलकीशी नजर टाकली नेट प्रॉफिटवर तर ते पण बघू शकतो आपण. नेट प्रॉफिट अवेलेबल दिसतं एक करोड, सहा करोड, सात, चौदा, एकोणीस, सव्वीस, पंचवीस, सतरा, अठ्ठावीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस. प्रत्येक वेळेस कंपनी चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना दिसते. महत्त्वाचा पॉईंट काय आहे तर आपला महत्त्वाचा पॉईंट आहे की कंपनीवर कर्ज आहे की नाही बघणं गरजेचं आहे. कंपनीवर डेट फ्री कंपनी, कर्जमुक्त कंपनी, झिरो कंपनीवर कर्ज. रिझर्व्ह बघा दोनशे एकतीस करोड इतका या कंपनीकडे आपल्याला रिझर्व्ह सुद्धा दिसतो आणि रिझर्व्ह सतत वाढताना दिसतो. सुरुवातीला बघू शकतो चौतीस करोड, चोपन्न, दीडशे, त्यानंतर एकशे सत्तावन्न, एकशे एका चौऱ्याहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे अडतीस आणि दोनशे एकतीस. म्हणजे कंपनी रिझर्व्ह वाढवताना दिसते आणि कर्ज कंपनी एकदम झिरोमध्ये नेऊन ठेवलेलं दिसते कंपनी. प्रमोटर जर वर नजर जर टाकली हलकीशी तर आपण बघू शकतो प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर पाच सॉरी सदुसष्ट पॉईंट पंचावन्न इतकी प्रमोटर होल्डिंग दिसते आपल्याला. फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास सहा पर्सेंटच्या आसपास दिसतात, पाच पॉईंट त्र्याण्णव म्हणजे सहा पर्सेंट पकडूयात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट ऐंशी पर्सेंटपर्यंत इतके प्र डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. छोटी कंपनी असून मित्रांनो जवळपास पंच्याहत्तर ते शहात्तर पर्सेंट जवळपास आपणाला इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली दिसते. आणि पब्लिकचा जर विचार करूयात तर फक्त पब्लिक किती दिसते या कंपनीमध्ये, तर पब्लिक ही फक्त आपणाला पंचवीस करोड इत सॉरी पंचवीस पर्सेंट इतकी आपल्याला फक्त पब्लिक दिसते. म्हणजे बाकी जर विचार केला तर सगळी इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवली. एक पेंटमध्ये जर कंपनी काम करताना जर आपल्याला स्मॉल कॅपमध्ये जर बघायचे असेल तर एक पेंटमध्ये ही कंपनी चांगली आपणाला काम करताना दिसते. चांगला चांगला पेंटच्या पण कंपन्या आहेत, पण त्या कंपन्या लार्ज कॅप झालेल्या आहेत. तर त्यासाठी आपणाला एक छोटीशी कंपनी जर पाहिजेत असेल आणि ती भविष्यामध्ये जर आपणाला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळावा अशी अपेक्षा असेल तर अशा कंपनीला पकडणं गरजेचं आहे, जे की कंपनी प्रॉफिटेबल आहे आणि कमी दिवसामध्ये जास्त रिटर्न कंपनी मिळवून देताना दिसतो. चार्टमध्ये बघा मित्रांनो, चार्टमध्येच आपणाला दिसून येते की एवढी प्रॉफिटेबल कंपनी आणि एवढी चांगला पद्धतीने परफॉर्मन्स करताना कंपनी जर दिसत असेल कुठलीही कंपनी, आणि अशा कंपनीमध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट नाही करत, जी की कर कंपनी कर्जमुक्त कंपनी, एक रुपयाचंही त्या कंपनीवर लोन देणं नाही, कंपनीवर एक रुपयाचंही कर्ज नाही, अशा कंपनीसोबत जर आपण लाँग टर्मसाठी जर चाललं तर याचा बेनिफिट आपणाला येत्या पाच दहा वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकते अशी कंपनी. फक्त त्यासाठी आपल्याला अशा कंपन्या वॉच करणं गरजेचं आहे. अशा कंपन्यावर आपली सतत नजर असणं गरजेचं आहे, जेणेकरता त्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असाव्यात आणि जेणेकरता कुठल्याही जर मार्केटमध्ये जर सिच्युएशन आलं डाऊन जाण्याचं, तर जे काय होते की एखाद्या कंपन्या सिच्युएशन जर आलं मार्केटला डाऊन जाण्याचं आणि त्या कंप त्यावेळेस जर कंपन्या पूर्ण प्रमाणात बऱ्याच प्रमाणात जर खाली आल्या तर आपणाला ॲव्हरेज जर करावं असं वाटलं, आपल्याकडे जर फंड जर असला तर आपण अशा कंपन्यावर मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. आपल्या आपण अशा कंपन्यामध्ये आपल्या ॲव्हरेजिंग करतो की ज्या की आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला माहिती असतात की कुठल्या कंपन्यावर कर्ज कमी आहे किंवा आपल्या पोर्टफोलिओमध्ये कुठल्या अशा कंपन्या आहेत की त्यांच्यावर कर्ज एकही रुपयाचं नाही आहे, त्यांच्यावर लोन एक रुपयाही देणं नाही, अशा कंपन्यामध्ये आपण लगेच ॲव्हरेजिंग करतो. आणि आपल्याला अलीकडं जर बघितलं तर कमी प्रमाणात आपल्याला कमी कंपन्या ज्याच्या ज्या कंपन्यामध्ये आपल्याकडे असलेल्या कंपन्यावर कर्ज नाही अशा कंपन्यामध्ये लगेच आपण ॲव्हरेज करतो. म्हणजे काय होतं नेमकं मार्केट हायला जाण्याच्या अगोदरच आपण अशा कंपन्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर ते कमी दिवसामध्ये जास्त भयंकर आपल्याला प्रॉफिट मिळू शकतं. का तर त्या कंपनीवर कर्ज नाही. म्हणजे कुठल्याही कंपनीवर जर कर्ज असेल तर त्याचं जेवढं प्रॉफिट येईल त्याच्या प्रॉफिटमधून काहीतरी पर्सेंट ते कर्जामध्ये जाणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर त्याला प्रॉफिट त्याच्या जवळ येणार आणि ते प्रॉफिट मग नंतर आपल्याला मिळणार आहे. तर त्या अगोदर जर आपण असं बघितलं की कर्जमुक्त जर कंपनी असेल कुठलीही, तर त्या कंपनीवर कर्ज जर नसेल तर ते आपल्याला जेवढं प्रॉफिट झालेलं आहे तेवढं पण आपल्याला प्रॉफिट लगेच मिळणार आणि कमी दिवसामध्ये मिळेल, हे लक्षात येणं गरजेचं आहे. मग मला असं वाटते प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये कर्जमुक्त कंपन्या एक पंचवीस टक्के तरी आपल्याला आवश्यक आहेत. जर आपल्याकडे तुमच्याकडे जर एक हंड्रेड पर्सेंटपर्यंत स्टॉक असतील, शंभर स्टॉक असतील तर मिनिमम पंचवीस ते तीस तुमच्याकडे कंपन्या अशा असल्या पाहिजेत की कर्जमुक्त कंपन्या असल्या पाहिजेत, ज्या की तुमच्यावर गिरावटीमध्ये तुम्हाला त्या अगोदर ॲव्हरेज करण्यासाठी अतिउत्तम असू शकतात आणि त्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं आवश्यक आहे. तर या गोष्टीवर लक्ष असू द्या की आपल्याकडे कर्जमुक्त कंपन्या असणं गरजेचं आहे. या कंपन्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट नसेल केलेली तर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आतापर्यंत सांगितलेल्या कंपन्यामध्ये थोडीशी कॅपिटल टाकून आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. आणि नुसतं फंडामेंटल चेक करून घेतलेले त्या कंपन्याचं नुसतं कर्जच नव्हे या कंपन्यावर कमी, तर सगळे कॅरेक्टर मी चेक करून तुमच्यासमोर ह्या मांडण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गोष्टमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ आहे, प्रत्येक कंपनीमध्ये इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीने आहेत आणि या कंपन्या नवीन कंपन्या आहेत, स्मॉल कॅप कंपन्या आहेत, प्रत्येक कंपन्या प्रॉफिटेबल कंपन्या आहेत. भविष्यामध्ये नक्कीच ह्या कंपन्या मल्टीबॅगर रिटर्न मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन जर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.